गोठेघर येथे आर्थिक साक्षरता शिबिराचे आयोजन. भारतीय रिझर्व्ह बँकेच्याद्वारे दरवर्षीप्रमाणे 24 फेब्रुवारी ते 28 फेब्रुवारी 2025 पर्यंत आर्थिक साक्षरता म्हणून हा आठवडा वित्तीय समजदारी समृद्ध नारी या थीमवर साजरा करण्यात येत आहे. यामध्ये मनीवाईज आर्थिक साक्षरता केंद्र, भिवंडी, जिल्हा ठाणेद्वारे बँक ऑफ महाराष्ट्र यांच्या सहकार्याने दिनांक 28/2/2025 रोजी भिवंडी ब्लॉकमधील विठ्ठल मंदिर, गोठेघर गावामध्ये FLW camp आयोजित केला. यामध्ये गावातील सर्व कुटुंबांना आर्थिक साक्षरतेचे प्रशिक्षण देऊन जसे फसवणूक आणि त्याची तक्रार निवारण प्रणाली, डिजिटल बँकिंग, सिबिल स्कोअर तसेच सरकारी योजना, ज्यामध्ये प्रधानमंत्री जीवन ज्योत विमा, प्रधानमंत्री सुरक्षा विमा योजना, अटल पेन्शन योजना, सुकन्या समृद्धी योजना याविषयी माहिती देण्यात आली. या सुविधांचा स्वाधार मेळावा लावून सहभागीच्या कुटुंबांना सुविधाचे फॉर्म भरून देण्यात आले. या कार्यक्रमात बँक ऑफ महाराष्ट्रचे मॅनेजर राहुल बांगर सर, TDC बँकेच्या कॅशियर समीक्षा ठाकरे मॅडम व डिस्ट्रिक्ट इन्चार्ज सोनाली स्थूल मॅडम यांनी उपस्थिती दाखवून कॅम्पची शोभा वाढवली. स्वाधार फिन एक्सेस टीममधून ट्रेनर अब्दुल शेख उपस्थित होते. स्वाधार मेळावा उत्तम प्रकारे पार पाडण्यासाठी केलेल्या सहकार्याबद्दल स्वाधारच्या टीमने सर्वांचे आभार मानले आहेत.